काय करू आता म्हातारे आमच्या जीवात जीवात गेले रे, आमच्या जीवात जीवात गेले नाही, माझ्या जीवात मुलगा गेला रे. आई ए, आई. अगं एकाच घराचे दोघे मारले का ग ताई? अगं एकाच घराचे दोघे.
थांबा थांबा, ए बाकी बोला का. नाव आधी आहे ना तुमचं नाव सांगा.
हा, मी अशोक गिरी, माजी नगरसेवक साक्री, भटके विमुक्त हक्क परिषद उत्तर महाराष्ट्र शिवसेना संपर्क प्रमुख. इथं पिंपळनेर इथं घोडेमाल इथं माझ्या भाषाची मुलीचं लग्न होता, विजू गोसावी त्याची मुलीचं लग्न होता. त्यांनी पत्रिका दिली. मुलगी पिंपळ पिंपळनेरची मुलगी सोनगडला दिलेली आहे, तर सोनगडला दिलेली आहे तर सोनगडवाल्यांचे जरा वागणूक त्यांचे जे आहे ना राहणीमान सर्व आहे ना, ते लोकांना कोणाला बी भांडतात. तर त्यांनी स्टेटस टाकला का पिंपळनेर लग्नामध्ये अठरा तारीख, एकोणावीस तारीख आणि वीस तारीख ह्या तारखेला आम्ही तुम्हाला काय आहे आमचा दाखवू आणि तुमचा काय अस्तित्व आहे ते संपू. तर मी रात्री मुंबईला होतो. मुंबईहून येताना अकरा वाजता अकरा वाजता पिंपळनेर इथं माझ्या भाषाकडे गेलो. म्हटलं भाऊ हे लोक असे असे स्टेटस टाकताय, तर स्टेटस टाकताय म्हटलं तर तुझ्या घरात लग्न आहे म्हटलं तर लग्नात भांडण व्हायला नको म्हटलं तर तू तिथला नवरदेव आहे त्यांना सांगून काही समजून दे ग, जेणेकरून भांडणं होणार नाही. पण तरी माझ्या मनात धाक होता. माझ्या मनात धाक असताना म्हणे मामा म्हणे तसं काय होणार नाही, तुम्ही या बिंदास म्हणे, आज साखरपुडा आहे म्हणे, रात्री हळदी आणि उद्याचं लग्न आहे म्हणे, तुम्ही यात. म्हटलं बघा. तरी मी जयू अण्णाला सोबत घेतला.
जयू अण्णाला साक्रीहून निघताना, साखरपुड्याला निघताना जयू अण्णाला सोबत घेतला आणि साक्री पिंपळनेर पोलीस स्टेशनला गेलो की जेणेकरून माझ्या मनात धाक होता की भांडणं होतील, कोणाच्या लग्नात जर भांडणं झाले तर त्याच्या त्या भांडणामुळे कोणाच्या लग्नाचं नुकसान व्हायला नको म्हणून आपण पोलीस स्टेशनला जाऊन हे व्हिडिओ वगैरे, तर त्यांनी जेवढे स्टेटस टाकलेले होते ते स्टेटस मी तिथं दाखवले. पण साहेब अण्णांनी साहेबांना फोन केला, अण्णांनी साहेबांना फोन केला असताना साहेब आज शिवजयंती, छत्रपती शिवजयंती असल्यामुळं साहेब कार्यक्रमाला होते. तर अण्णा बोलले भाऊ म्हणे एक काम करू आपण संध्याकाळी म्हणे तिथं जाऊ म्हणे आणि साहेबांशी भेटून घेऊ. आता म्हणे ते नवरीवाल्याच्या बापाला भेटून येऊन जात. आम्ही तिथं भेटायला गेले तर ऑलरेडी ते तिथं आलेलेच होते, चक्कू वगैरे घेऊन खिशातून सर्व. जसे आम्ही गेलो, बसायला गेलो, तिथं बोलायला गेलो, तर बोलताना आम्ही बोललो, म्हटलं भाऊ असे असे स्टेटस का बरं ठेवता, कोणाचं लग्न होऊ द्या असं तसं. त्यांनी मागं पुढं विचार केलाच नाही. माझा भाऊ आहे माझ्यापेक्षा लहान, सुरेश गिरी, सुकडूगिरी गोसावी, त्याला डायरेक्ट मारून टाकला. जेव्हा त्याच्यावर सुटलं तर तिथं देवेंद्र ज्ञानेश्वर पवार गेला, त्याला बी घाव मारला. सुरेश गिरीचा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. सुरेश गिरीचा भासा गेला सागर गोसावी, त्याला बी घाव मारला. आणि माझा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. त्या लोकांनी प्लॅन वाईज हे घटना घडवली आहे. आम्ही पत्रकार बंधूंना आणि प्रशासन आणि शासनला विनंती करतो, जर ह्या लोकांना कमीत कमी पाच सहा लोक आहेत, त्यांचे नावं सांगतो मी तुम्हाला. काना कानाच नाव आहे ना,
ए बाई मध्ये बोल नका, थांबा ना.
कानागिरी झुलालगिरी गोस्वामी, राहणार सोनगड, बाप बाप्पा सीताराम नगर. जसवंत गोपाल जसवंत गोपाल गोस्वामी, राहणार सोनगड. त्या जतीलाल. त्याच्यानंतर अनिलगिरी हटुगिरी गोस्वामी सोनगड. त्याच्यानंतर सोनूगिरी गोस्वामी सोनगड, विजूगिरी हटुगिरी सोनगड गोस्वामी आणि कमलेशगिरी शंभूगिरी गोस्वामी सोनगड. अजून काय बाकीच्यांचे नाव माहिती नाहीये, काय असलं तर आम्ही नाव तुम्हाला कळवू. हा, परशु शंभू गोसावी. या लोकांनी मिळून पूर्णपणे प्लॅन वाईज या आमच्यावर अत्याचार केलेला आहे. या याच्यापूर्वी माझ्यावर बी सोनगडमध्ये एक वेळा कार्यक्रमात मला तिथून त्यांनी पळवलं आहे, पण मी साम, एक सामान्य कार्यकर्ता असून मला समजतं म्हणून मी माझा माझा निघून आलो, त्यांच्या काय नादी लागलो नाही. त्यांच्या ह्या हे कारण नेहमी नेहमी त्यांच्या असतं, पण ते झालं. पण आज माझा माझ्या पोरगासारखा माझ्या पोरग्याला मला खांद्याला खांदा लावून माझ्यासाठी रात पाटला गाडी सोबत जाणारा ज्ञानेश्वर देवेंद्र ज्ञानेश्वर पवार याच्या काय संबंध नसताना त्या पोराच्या बी डेट झाली आहे आणि माझा भाऊ सुरेश गिरी गोसावी याची डेट झाली आहे.
नंतर घ्या, बाईट घ्या.
मी डी वाय एस पी साक्री विभाग. आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक अ, लग्नाच्या कार्यक्रमामध्ये अ, आपसात अ, गोसावी समाजाची मीटिंग चालू असताना अ, मीटिंगमध्ये काही लोकांमध्ये शिवीगाळ चालू झाले आणि त्याचं पर्यवसन <clears throat> धमकी आणि त्याच्यानंतर अ, काही बाहेरच्या जिल्ह्यातील <clears throat> लोकांनी श- तीन लोकांना स्टॅबिंग केलं. अ, स- चाकूने स्टॅबिंग केल्यामुळे सुरेश गोसावी, ने- देवेंद्र पवार आणि साहिल गोसावी यांना गंभीर दुखापत करून <clears throat> जीवे ठार मारल्यामुळे सदर आ, घटनेची अ, फिर्याद घेण्याचं काम चालू आहे आणि बाकीचा तपास सुरू आहे. सदर घटनेत आम्ही <clears throat> माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने जास्तीत जास्त सखोल तपास करून सर्व आरोपींना <clears throat> लागलीच अटक करणार आहोत.